GD9 maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात GD9 maharashtra news. पाचोऱ्यात त्रिकुटांचे घाणेरडे राजकारण. पाचोऱ्यात कार्यसम्राट आमदार किशोर आप्पा पाटील यांना एकटे पाडण्यासाठी एकत्र झालेल्या त्रिकुटांचे घाणेरडे राजकारण सुरू आहे. त्रिकूट एकत्र आले मात्र तीन आघाडी आणि काम बिघाडा झाला आहे. विरोधक कितीही एकत्र आले तरी लाडक्या बहिणी, लाडके भाऊ आणि मतदार जनता आप्पांच्या सोबत आहे. लांडग्याच्या पोटात दुखतंय, कोल्ह्याच्या पोटात मळमळतंय, कुत्र्याच्या पोटात व डोळ्यात जळजळतंय अवस्था विरोधकांची झाली आहे. एकट्या वाघाला पराभूत करण्यासाठी कोल्हा, कुत्रा, लांडगा एकत्र येतात. एकटा वाघ जेव्हा डरकाळी फोडतो तेव्हा सगळी पळून जातात, असा हल्लाबोल करत प्राध्यापक डॉक्टर ज्योतिताई वाघमारे यांनी पाचोरा येथील मिलिंदनगर जाहीर सभेत विरोधकांचा चांगलाच समाचार घेतला. पाचोरा नगर परिषद लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या शिवसेना शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवार सौ सुनीताताई किशोर पाटील आणि प्रभाग क्रमांक 1 चे उमेदवार किशोर गुणवंतराव बारवकर व सौ मनीषाताई बाविस्कर यांच्या प्रचारार्थ सभेत त्या बोलत होत्या. पाचोरा शहराच्या सर्वांगीण जनताभिमुख विकासासाठी किशोर आप्पा पाटील यांच्या नेतृत्वातील नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक निवडून देण्याचे आवाहन त्यांनी केले. GD9 news महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, पाचोरा.
असेल, लाडका भाऊ योजना असेल, शेतकरी सन्मान योजना असेल, आनंदाचा शिधा असेल, आत्ताच माननीय किशोरआप्पा पाटील यांनी सांगितलेला लाड पागे समितीचा निर्णय ज्या माध्यमातून आपली दलिताची हजारो पोरं कामाला लागली ते असेल, या माध्यमातून एक सामाजिक न्यायाचं नवे समीकरण माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी रुजवलं आणि म्हणून आपल्याला त्यांच्या सोबत राहायचं आहे. आज आदरणीय किशोर अप्पांच्या संदर्भात एक अत्यंत घाणेरडं आणि गलिच्छ राजकारण ताई शिजतंय की लोकांना वाटतंय की जर अप्पांना एकटं पाडलं, अप्पांना जर घेरलं आणि आम्ही जर सगळे एकत्र आलो तर आम्ही अप्पांना हरवू शकतो असं काही लोकांना वाटतं. पण त्या लोकांना हे माहितीच नाहीये की तुम्ही जरी सगळे एका बाजूला झालात तरी पाचोऱ्याची जनता अप्पांच्या सोबत आहे हे त्यांना माहितीच नाहीये. इथं तिघं एक झालेत ना ताई, तीन तिघाडा काम बिघाडा, काम बिघाडण्याचंच काम करणार आहेत ते. भडगावला चौघं एकत्र झालेत, चांडाळ चौकडी. चांडाळ चौकडी एकत्र येऊ द्या किंवा तीन तिघाडा काम बिघाडा येऊ द्या, आघाडी ही फक्त लाडक्या बहिणींची असणार आहे आणि सगळ्या लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ हे आदरणीय अप्पांच्या सोबत आहेत. ताई विचार करा, की एखाद्या जंगलामध्ये एखादा वाघ राज्य करत असावा, वाघाच्या राज्यामध्ये सगळी प्रजा सुखी असावी, पण लांडग्याच्या पोटात दुखतंय, कोल्ह्याच्या पोटात मळमळतंय, कुत्र्याच्या पोटामध्ये दुखतंय, डोळ्यामध्ये जळजळ होतीये, म्हणून त्या वाघाला पराभूत करण्यासाठी, कारण एकटं एकटं तर समोर उभं राहण्याचा बी दम नाही, म्हणून कोल्हा, कुत्रा, लांडगा तिघं एकत्र येतात. त्यांना वाटतं की कोल्हा, कुत्रा, लांडगा जर एकत्र आला तर वाघाच्या समोर आपण उभं राहू, म्हणून ते वाघाच्या समोर उभं राहतात. कोल्हा कोल्हेकुई करू लागतो, लांडगा लांडग्याच्या आवाजात रडू लागतो, कुत्रा भुंकू लागतो, पण वाघानं एकच डरकाळी फोडली की कोल्हा, कुत्रा, लांडगा तिघं पाय लावून पळून जातात. कारण अशा कोल्ह्या, कुत्र्यांच्या, लांडग्यांच्या फौजा जरी एकत्र केल्या तरी वाघ हा वाघच असतो. हुकूमत तो वही करते हैं जिनका दिलों पे राज होता है. हुकूमत तो वही करते हैं जिनका दिलों पे राज होता है, वरना यूं तो मुर्गे के सर पर भी ताज होता है. त्यामुळे ते आम्हाला शिकवू नका म्हणावं. आज मी या ठिकाणी बघितलं की आपले उमेदवार बोराळकर ना, बारावकर, बारावकर साहेब म्हणजे थोडे ते दिसायला अशक्त आहेत आणि म्हणे त्यांच्या समोरचा उमेदवार वाघ आहे ना, आडनाव वाघ, आडनावानं वाघ आहेत. आमच्या वहिनींच्या समोरच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुद्धा वाघ आहेत. त्यांचा मुलगा, आई आणि मुलगा, म्हणजे बारावकर साहेबांच्या समोरचा उमेदवार वाघ, आमच्या वहिनींच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार वाघ, पण माझं आडनाव वाघमारे आहे. पुढचं काही मी बोलत नाही, तुम्ही समजून घ्या, तुम्ही हुशार आहे. बारावकर साहेब दिसतात सिंगल पसली, हा ते फक्त दिसतात सिंगल पसली, पण कामाच्या माध्यमातून त्यांनी भल्या भल्यांची ठासली, त्यामुळे नादाला लागू नका, तो सच्चा शिवसैनिक आहे, काम करणारा शिवसैनिक आहे. आणि आमच्या आदरणीय वहिनी साहेब सुनीताताई किशोरप्पा पाटील, खरं तर नंदेचं आणि वहिनीचं नातं हे कैरीसारखं आंबट गोड असतं, बरोबर आहे ना? जगातलं सगळ्या नात्यांमध्ये जमेल, पण नंदेचं आणि वहिनीचं कधी जमतं? पण आपली वहिनी खूप चांगली आहे, म्हणजे आमची सुनीता वहिनी खूप गोड आहे, ही कैरीची नाही तर आंब्याची फोड आहे आणि विठ्ठल रखुमाईसारखी आप्पांची आणि वहिनींची जोड आहे.
आणि आज याच विठ्ठल रखुमाईच्या जोडीला आपल्याला मतदान करायचं आहे आणि आप्पा विधानसभेत आहेत आणि आपल्याला ताईंना मिनी मंत्रालयामध्ये नगराध्यक्षा म्हणून पाठवायचे आहेत. आज या माऊलीसाठी आपल्याला मतदान करायचंय की ज्या माऊलीनं घरी आलेल्या कुणाला कधी उपाशी परत पाठवलं नाही, कधी आप्पा चुकून माकून काही रागानं बोलले जरी असले तरी आईच्या मायेनं जवळ घेऊन सगळ्यांना समजून सांगितलं. त्या सुनीता वहिनींना आपल्याला जिंकून पाठवायचंय. ज्या माऊलीनं कधी कुठला जातीभेद नाही केला, ज्या माऊलीनं कायम आमदाराची बायको असून सुद्धा कधी त्या ॲटिट्यूडनं वागलीच नाही, तर तुमची लेक म्हणून, तुमची सून म्हणून, तुमची बहीण म्हणून आणि तुमची वहिनी म्हणून आयुष्यभर तुमच्यासाठी कष्ट करत राहिली, त्या सुनीता वहिनीच्या पाठीमागं आज आपल्याला उभं राहायचंय. आणि ते उभं राहण्याची गरज काय आहे? कोल्हा कुत्रे लांडगे गेले हो ताई, पण मला सांग की लेकीला माहेरपेक्षा जास्त काय महत्वाचं असतं का? आणि माहेर कितीही गरीब असलं, भाऊ कसाही असला तरी कुठली तरी बहीण बाहेर जाऊन माहेरची आणि सासर आपल्या भावाची कधी बदनामी करेल का? आपल्या दुर्दैवानं आपल्याला इथं एक बहीण अशी लाभली की जी मागच्या निवडणुकीत मोठ्या निष्ठेच्या गप्पा करत होती. तिने आप्पासारख्या भावाला सोडलं आणि उबाठाला आपला भाऊ मानला. आता कुठली कांडी फिरली माहित नाही की त्या बहिणीनं ती निष्ठा बिष्ठा गुंडाळून टाकली. ज्या निष्ठेच्या गप्पा मारत त्या राजकारणात आल्या होत्या त्या निष्ठेला सोडचिठ्ठी दिली. आता तिसरीकडेच प्रवेश केला. विचार करा, जी रक्ताच्या भावाची झाली नाही, जी मानलेल्या भावाची झाली नाही, ती त्या सावत्र भावाची तरी काय होणार आहे आणि ती जनतेची तरी काय होणार आहे. मला आज ताईंना खरंच सांगायचंय की ताई, कितीही घरं बदलली, कितीही दारं बदलली तरी कुठल्याही लेकीसाठी शेवटी तिचं माहेरचं दारच हक्काचं असतं आणि कसाही असला तरी आपला भाऊच हक्काचा असतो. तू एकदा जरी येऊन किशोर आप्पांना म्हणाली असतीस ना की आप्पा झालं गेलं विसर, शेवटी तू माझा भाऊ आहेस आणि मी तुझी बहीण आहे, ताई सगळं विसरून ना आप्पानीच नाही आमच्या सुनीता वहिनींनी आणि आमच्या त्या छोट्याशा चिमणीनं प्रियांकानी सुद्धा तुझ्यासाठी फुलाच्या पायघड्या घातल्या असत्या, पण तू मात्र जाऊन सभेमधनं आपल्याच माहेरची उणी दुनी काढतेस, म्हणतेस की दुसऱ्या आमदारांनी केलेल्या कामाचा हेवा वाटतो. अगं स्वतःच्या कुटुंबाशी उभा दावा मांडते. जे लेकरू मांडीवरती खेळवलं त्या लेकराबद्दल जिला माया नाही, स्वतःच्या कुटुंबाशी उभा दावा मांडून स्वतःच्या भावाशी हेवा दावा करणारे आपली दुःख काय समजून घेऊ शकणारे. म्हणून आज ज्या लोकांनी आदरणीय किशोर आप्पांना एकटं पाडायचं कारस्थान केलंय ना ताई, तुला सांगायचंय की आप्पा कदाचित तुमची ती रक्ताची बहीण होती, पाटील परिवाराच्या जमिनीच्या सातबाऱ्यावर तुमचं नाव असेल. आप्पा आम्ही तुमच्या जातीच्या नाही, आप्पा आम्ही तुमच्या रक्ताच्या नाही, त्या पण तुमच्या जमिनीच्या सातबाऱ्यावर नको, पण आप्पा आणि सुनीता वहिनी तुमच्या प्रेमाच्या सातबाऱ्यावर फक्त आमचं नाव ठेवा, आम्ही कायम तुमच्या पाठीशी उभं राहू. हा विश्वास इथल्या लाडक्या बहिणींना द्यायचा आहे. कारण जे आदरणीय किशोरप्पा एका दिवसाची सुद्धा विश्रांती न घेता आपल्यासाठी कष्ट करत राहिले, जे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब रात्रीच्या 2-2 3-3 वाजेपर्यंत 20-20 तास काम करतात, ज्यांनी लाडकी बहीण योजना आणली, मोफत शिक्षण योजना आणली, एसटीत अर्ध तिकीट माफ केलं, लाडका भाऊ योजना आणली, आनंदाचा शिधा केला, शेतकरी सन्मान केला, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं, आणखी कितीतरी योजना केल्या, लाडपागे समितीचा निर्णय दिला. आज आपल्या पाचोऱ्यामधले जे बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्याची उंची आता 12 फूट होणार आहे आणि खालचं स्ट्रक्चर धरून 25 फुटाचं स्मारक उभं करणार आहे. आप्पा बाबासाहेबांचा 12 फुटाचा पुतळा उभा करणार आहे आणि आपल्याला विरोधकांचे 12 वाजवायचे आहेत. कारण ह्या लोकांना आपण फक्त निवडणुकीपुरते आठवतो आणि हे जे लोक एकत्र येत आहेत त्यांना त्यांची जागा आपल्याला दाखवायची आहे. त्यामुळं शेवटी मी तुम्हाला फक्त एवढंच सांगते की हा भगवा रंग जसा छत्रपती शिवरायांचा आहे, हा भगवा रंग जसा प्रभू श्रीरामांचा आहे, हा भगवा रंग जसा पंढरपूरच्या वारकऱ्यांचा आहे. समोर मला तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्धांची प्रतिमा दिसते, भगवान बुद्धांच्या चीवराचा रंग सुद्धा भगवा आहे. आणि म्हणून हे सर्व समावेशक पद्धतीने चालणारी एकता, अखंडता आणि बंधुता घेऊन आपल्याला चालायचं आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असताना विधिमंडळामधलं भाषण काढून बघा, जब तक सूरज चांद रहेगा बाबा साहब का संविधान रहेगा, असं भाषण करणारे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत. जे लोक तुमच्याकडे येऊन दिशाभूल करतील त्यांना थारा देऊ नका. बाबासाहेब वर्गाच्या बाहेर बसून शिकले, आज आपली पोरं इंग्लिश मीडियम मध्ये शिकतायत. जेव्हा लोक त्यांना विचारतात how are you, तर आपण म्हणतो I am fine. पण लक्षात घ्या, हमारी जिंदगी इसीलिए फाइन है क्योंकि संविधान पर बाबा साहेब आंबेडकर की साइन है. त्या सहीनं तुमचं आमचं आयुष्य बदललं आणि आज त्यांचाच वारसा स्वाभिमानानं पुढे नेण्याचं काम माननीय एकनाथजी शिंदे साहेब करतायत, माननीय किशोर अप्पा करतायत आणि शिवसेना करतीये. त्यामुळे मला तुम्हाला इतकंच आवाहन करायचंय कुठल्याही जातीपातीच्या धर्माच्या आवाहनाला बळी न पडता, कुठल्याही आमिषाला बळी न पडता, ते लोक येतील आणि पैशाचा जोर दाखवतील, पण भीमाच्या लेकराला विकत घेण्याची हिंमत, ताकद आणि अवकात जगाच्या पाठीवर कुणाची नाहीये. त्यांच्या पैशाच्या आमिषाला बळी पडू नका आणि स्वाभिमानानं शिवसेनेच्या धनुष्यबाणाला साथ द्या. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आदरणीय सुनीताताई पाटील आणि प्रभागाचे दोन्ही उमेदवार यांना तीनही मत धनुष्यबाणाच्या चिन्हापुढचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा. इथून पुढे प्रभागाच्या विकासाची गॅरंटी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमदार किशोरआप्पा पाटील यांनी घेतलेली आहे. त्यामुळे आपण कुठेही मागे पडू नका. प्रचंड लीडनं ह्यांना आपण नगरपालिकेमध्ये पाठवावं एवढीच विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. काम करतील. धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि यांना विजयी करून पाठवा एवढीच विनंती करते आणि थांबते.